Rahaupdatenews.
तुटलेले ढापे कधी दुरुस्त होतील? नागरिकांसाठी बनू शकतात धोकादायक. यावल शहरातील विस्तारित भागातील भुसावळ रोड ते बजाज शोरूमच्या बाजूला रस्त्यावरील आयशा नगर रोड डांबरीकरण झाल्याने रहिवाशी यांना सरळ मार्ग मिळाला आहे. भुसावळ रस्त्यावर बजाज शोरूम आयशा नगर ही नवीन वस्ती झाल्याने नेहमी वाहतूक चालत असते. तरी वळणावर काही वर्षांपासून गटारीचे तुटलेले ढापे धोकादायक ठरत आहे. या ढाप्यात वाहने अडकून अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या दोन वर्षांपासून अशी परिस्थिती असताना त्यामध्ये सुधारणा होत नसल्याने रहिवाशांनी नाराजगी व्यक्त केली आहे. नगर परिषदेचे ठेकेदार व लोकप्रतिनिधी यांच्याकडून सुद्धा दुर्लक्ष केल्या जात आहे. या रस्त्यावर नेहमी वाहतूक असते. पावसाळ्यात तुटलेले ढापे आणि रस्ता यामध्ये फरक कळत नाही. ही परिणामी तुटलेले ढाप्यांमध्ये सायकल, दुचाकी आणि तसेच रिक्षा आदी वाहने अडकून अपघात होऊ शकतात. तरी मोठी दुर्घटना देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या ढाप्यांची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी रहिवाशांनी केली आहे. Bureau report, Aamir Patel, Yawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.